मंडळी, दिल्लीत सध्या जे काही राजकीय वातावरण आहे ना, ते अक्षरशः धगधगतंय. कारण एक मोठा निर्णय आता लवकर होणार आहे. भारतीय जनता पक्षाला म्हणजेच भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. पितृपक्ष संपला, नवरात्रीच्या उंबरठ्यावर आहोत आणि अशा वेळी भाजपच्या अध्यक्षपदासाठी नवीन चेहरा कोण असेल या चर्चेनं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आतापर्यंत या चर्चेत उत्तर भारतातील काही नावे होती, पण अचानक महाराष्ट्रातून एक मोठं नाव पुढे आलंय आणि ते नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस. होय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्याशिवाय इथलं भाजपचं समीकरण जुळत नाही, त्यांना आता दिल्लीची मोठी जबाबदारी मिळणार का, हा सगळ्यांचा प्रश्न झालाय. किंबहुना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर फडणवीस खरंच दिल्लीत जाणार का, आणि जर गेले तर महाराष्ट्राचं काय, दिल्लीला फडणवीसच का हवे, हे सगळं सविस्तरपणे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचं महत्त्व तुम्हाला माहीतच आहे. ही खुर्ची म्हणजे फक्त पक्षाचं प्रमुख पद नाही, तर देशभरातील राजकीय समीकरणं ठरवणाऱ्या टेबलावरची सर्वात मोठी खुर्ची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत तिसऱ्या क्रमांकावर ज्याचा आवाज वजनदार ठरतो ते हे पद आहे. त्यामुळं पुढचा अध्यक्ष कोण होणार हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहे. सध्या जे पी नड्डा हे अध्यक्ष आहेत, पण त्यांचा कार्यकाळ संपत आला आहे. गेल्या काही दिवसात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या किमान दोनदा बैठकाही झाल्या. त्या घडामोडी पाहता या महिनाअखेरीस नवा अध्यक्ष जाहीर होईल अशी खात्रीलायक माहिती आहे. आणि इथेच एक मोठा ट्विस्ट समोर आलाय, कारण आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची इच्छा आहे की यावेळेस ब्राह्मण चेहऱ्याला अध्यक्षपदावर संधी दिली जावी. जातीय समतोल राखण्यासाठी हा मोठा निर्णय होऊ शकतो. राष्ट्रपती आदिवासी समाजातून आले, उपराष्ट्रपती ओबीसी समाजातून, त्यामुळे आता भाजपचं गणित ब्राह्मण समाजाच्या दिशेने झुकणार अशी सूत्र सांगतायत. या पार्श्वभूमीवर अध्यक्षपदाच्या शर्यतीत तीन नावं सर्वाधिक चर्चेत आहेत. पहिलं नाव विद्यमान अध्यक्ष जे पी नड्डा यांचं, दुसरं नाव उत्तर प्रदेशचे राज्यसभेचे खासदार दिनेश शर्मा यांचं आणि तिसरं नाव म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. आता खरी गंमत इथूनच सुरू होते, कारण महाराष्ट्रातून राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे आलंय. हीच गोष्ट स्वतःमध्ये एक मोठा धक्का आहे. फडणवीस हे फक्त मुख्यमंत्रीच नाहीत, तर संघाचं पारंपरिक शिस्तीचं राजकारण अंगीकारलेला चेहरा आहे. नागपूरचे असल्यामुळे संघाच्या सर्व पातळ्यांवरती त्यांचा थेट संवाद असतो. दोन हजार चौदामध्ये जेव्हा मोदी शहा जोडीनं महाराष्ट्रात प्रथमच स्वतंत्रपणे सत्ता मिळवली, तेव्हा सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना डावलून फडणवीसांना मुख्यमंत्री करून दिलं. यानंतर गेल्या दहा वर्षात भाजपचं महाराष्ट्रातलं पूर्ण राजकारण फडणवीसांच्या भोवतीच फिरतंय. त्यांच्या कामकाजात शिस्त, अभ्यासू वृत्ती, प्रशासन हाताळण्याची क्षमता आणि कठीण प्रसंगी संकटातून मार्ग काढण्याचे मुत्सद्दीपणा ही सगळी वैशिष्ट्ये आपल्याला दिसतात.
विरोधकही कधी कधी मान्य करतात की महाराष्ट्रात असा अभ्यासू नेता भाजपकडेच आहे. मग असा नेता जर दिल्लीत अध्यक्षपदी गेला तर पक्षाचं संघटन देशभरात अजून भक्कम होऊ शकेल, अशी संघाची आणि केंद्रीय नेतृत्वाची धारणा आहे. मात्र पक्षाचा नियम आहे की एक व्यक्ती एक पद, म्हणजेच जर फडणवीस अध्यक्ष झाले तर मुख्यमंत्रीपद सोडावं लागेल. आता इथूनच महाराष्ट्राचं समीकरण गुंतायला लागतं, कारण राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे आणि संभाजीनगर यासारख्या महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये भाजपला चांगलं यश मिळवायचं आहे. परिणामी सगळ्या निवडणूक यंत्रणांचे प्रमुख कर्तेधर्ते देवेंद्र फडणवीसच आहेत. मग ते जर अचानक दिल्लीला गेले तर महाराष्ट्रात भाजपचं जहाज कोण हाकणार, हा मोठा प्रश्न उभा राहतो. आता जरा मुंबईकडे पाहूया. देशाची आर्थिक राजधानी असलेलं मुंबईचं राजकारण नेहमीच सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं. महानगरपालिका म्हणजेच बी एम सी ही आशियातील सर्वात मोठी आणि श्रीमंत महानगरपालिका आहे. गेली कित्येक वर्ष शिवसेनेच्या ताब्यात असलेली ही पालिका आता भाजपला मिळवायची आहे. दोन हजार सतरामध्ये भाजप इथे जवळपास शिवसेने इतकीच ताकद दाखवून गेला होता, पण दोन हजार बावीसमध्ये शिंदे गट फुटून बाहेर पडल्यावर शिवसेना दोन भागात विभागली. आता उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोन गटांमध्ये आधी संघर्ष सुरू आहे. या फटकाऱ्याचा फायदा भाजपला मिळू शकतो, पण इथेही सगळा खेळ फडणवीस कसा डाव टाकतात यावरच अवलंबून आहे. ते दिल्लीला गेले तर बी एम सी जिंकण्यासाठी लागणारी ती बारकाई, तो हिशोब, ते गणित कोण करणार हा मोठा प्रश्न आहे. तर दुसरीकडे पुणे आहे, शिक्षणाचं, संस्कृतीचं आणि आता I T उद्योगाचं मोठं केंद्र. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं नेहमीच वर्चस्व राहिलेलं आहे. अजित पवारांच्या गटाबरोबरच भाजप सध्या चर्चेत आहे, पण इथल्या राजकीय मातीत पवार कुटुंबाचं अजूनही खोल रुजलेलं बळ आहे. फडणवीसांनीच पुण्यातल्या भाजपचं संघटन मजबूत केलं. लोकसभेत मुरलीधर मोहोळ असो किंवा पालिकेत केलेला विजय असो, या सगळ्या विजयांच्या मागे फडणवीसांची स्ट्रॅटेजी होती. त्यामुळे ते नसतील तर पुण्यात भाजपला किती धडका भरतील याची चिंता कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि नागपूरचं राजकारण तर फडणवीसांच्या हृदयाशी थेट जोडलेलं आहे. इथं संघाचं मुख्यालय आहे. नागपूरचं राजकारण म्हणजे फडणवीसांचं घरचं मैदान. इथे त्यांचा स्वतःचा दबदबा आहे. त्यामुळं जर ते दिल्लीला गेले तर नागपूरमध्ये संघटनेला धक्काच बसेल असा कार्यकर्त्यांचा सूर आहे. नागपूरमधूनच फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाचा प्रवास सुरू झाला. नागपूर सोडून ते दिल्लीला गेले तर कार्यकर्त्यांना आपला नेता आपल्याला सोडून गेला असं वाटेल अशी भीती आहे. तसंच आता मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे राज्याचं राजकारण तापलेलं आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागात प्रचंड असंतोष पसरला आहे. सरकारनं कुणबी प्रमाणपत्राचा तोडगा काढला असला तरी अजूनही मोठा गोंधळ आहे. या सगळ्या परिस्थितीत फडणवीस जर मुख्यमंत्रीपद सोडून दिल्लीत गेले तर म्हणजे लोकांच्या समस्या बाजूला ठेवून ते स्वतःच्या करिअरसाठी दिल्लीला गेले असा आरोप विरोधक जोरात करू शकतात. त्यामुळे दिल्लीला जाणं म्हणजे मोठी राजकीय रिस्क आहे.
काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा गट आधीच म्हणतोय की फडणवीस महाराष्ट्रातील सरकार चालवतात, शिंदे केवळ नावापुरते मंत्री आहेत. पण खरंच ते दिल्लीत गेले तर हा मुद्दा विरोधकांना अधिक धारदार करता येईल. महाराष्ट्र भाजपकडे प्रमुख चेहरा नाही, म्हणूनच फडणवीसांना पळवावं लागतं असं ते म्हणतील. मात्र मोदी शहा जोडीची राजकीय स्टाईल वेगळी आहे. त्यांनी नेहमीच अनपेक्षितपणे अशा चेहऱ्यांना पुढं आणलेलं आहे. दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रात सगळे नितीन गडकरींकडे मुख्यमंत्रीपदासाठी पाहत होते, पण अचानक फडणवीसांची निवड झाली. त्यानंतर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या ठिकाणी मुख्यमंत्री बदलताना अनपेक्षित अशी नावे पुढे आली. म्हणजेच भाजपला धक्कातंत्राची सवय आहे. त्यामुळे अध्यक्षपदाच्या निवडीमध्येही असंच काही होईल का याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. वरचे सगळे मुद्दे हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून योग्य आहे. मात्र याही पलीकडे जाऊन देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी योग्य का आहेत हा प्रश्न विचारला तर उत्तर खूप स्पष्ट आहे. त्यांच्याकडे प्रशासकीय अनुभव आहे, अर्थकारणाची सखोल जाण आहे, पक्षाचं संघटन बांधण्याची ताकद आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी त्यांचे उत्तम असे संबंध आहेत. दिल्लीतील पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्याशी त्यांची सलगी आहे. म्हणजेच पक्षातील आणि संघातील सगळ्या पातळ्यांवर ते एकमत साधू शकतात. याच कारणामुळे त्यांचं नाव मोस्ट सुटेबल कॅन्डिडेट म्हणून पुढे येत आहे. एकंदरीतच जी व्यक्ती पंतप्रधान पदाच्या शर्यतीत त्या दर्जाची मानली जाते ती राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी योग्यच ठरते, यात काही एक वाद नाही. पण तरीही या सगळ्या चर्चेत एक प्रचंड सस्पेन्स आहे. फडणवीस दिल्लीला गेले तर महाराष्ट्रात भाजपचं नेतृत्व कोण करणार? ते इथले राहिले तर मोदी शहा कोणाला अध्यक्ष करतील? ही उत्तरं अजून मिळायची आहेत. नवरात्रीच्या सुमारास नवा अध्यक्ष जाहीर होईल असं सूत्र सांगतात. म्हणजेच पुढचे काही दिवस राजकीय वर्तुळात उत्सुकता आणि तणाव हे दोन्ही वाढवणार आहेत. मात्र एक गोष्ट नक्की, फडणवीस दिल्लीला गेले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण होईल. ते महाराष्ट्रात राहिले तर दिल्लीचं समीकरण बदलून जाईल. आता सगळं अवलंबून आहे मोदी शहा आणि संघाच्या अंतिम निर्णयावर. नागपूरचा हा चेहरा खरोखर दिल्ली गाठतो का की महाराष्ट्रातच भाजपचा प्रमुख चेहरा म्हणून टिकून राहतो, हे पाहणं अत्यंत रोचक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.